दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट वीस जून दोन हजार पंचवीस सकाळी अकराची स्थिती अशी आहे की उजनी धरण हे जवळपास त्रेसष्ट पॉईंट तीस टक्के भरलं आहे आणि उजनीमध्ये येणारी दौंडजवळची आवक वाढत जाऊन ती आता सत्तर हजार क्युसेक इतकी झालेली आहे. खडकवासला, घोड या धरणांमधून पाणी सोडलं गेलं आहे. तसेच पुणे भागात झालेल्या पावसामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा चाळीस हजार क्युसेकपेक्षा जास्त आहे. याचबरोबर इंद्रायणी नदी म्हणून सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे. त्यामुळं दौंडची आवक ही सत्तर हजार क्युसेक झाली आहे. त्यामुळे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया आज दुपारी तीन वाजल्यापासून सुरू करण्यात येत आहे. धरण व्यवस्थापनाने याबाबत कळवलंय, सोळाशे क्युसेकनं सुरुवातीला दुपारी तीन वाजता हे पाणी वीज निर्मितीकरता म्हणून सोडलं जाईल आणि यानंतर दहा हजार क्युसेकचा विसर्ग हा सायंकाळी पाच नंतर उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडलं जाणार आहे. हे पूर नियंत्रणाकरता म्हणून हे उपाययोजना केली जाते, कारण पाच जुलै रोजी पंढरपूरमध्ये आषाढी यात्रा भरते आहे आणि तत्पूर्वी धरण व्यवस्थापन हे पूर नियंत्रणाचा प्रयत्न करते. उजनी धरण हे झपाट्यानं भरतंय, ते त्रेसष्ट पॉईंट तीस टक्के असं भरलेलं आहे आणि सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग असल्यामुळं हा प्रकल्प लवकरच उपयुक्त पाणी पातळीत पंच्याहत्तर टक्के भरणार आहे. याचबरोबर घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये आजही पावसाचा जोर आहे. पुढील पाच दिवस मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. याकरता म्हणून जिल्हा प्रशासनानं बैठका घेतल्या होत्या आणि आता पूर नियंत्रणाकरता म्हणून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची प्रक्रिया आज दुपारपासून सुरू केली जाते. सुरुवातीला सोळाशे क्युसेकचा विसर्ग असेल आणि नंतर दहा हजार क्युसेकनं भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडलं जाणार आहे असं धरण व्यवस्थापनानं कळवलेलं आहे. यासाठी भीमा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. वरील धरणांमधून जे पाणी सोडते, खडकवासला प्रकल्पातनं पाणी सोडलं जाते, याचबरोबर घोड धरणातनं पाणी सोडलं जाते आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात याचबरोबर भीमा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस सुरू आहे. घाटमाथ्यावरही चांगल्या पावसाची नोंद आज आहे.